संस्कृती नसलेला खासदार सोलापूरकर पाहतायत येत्या काळामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी भाषा आहेत ज्या पद्धतीने स्टंटबाजी आहेत ज्या पद्धतीने त्या वागतायत इथला कार्यकर्ता पाहतोय इथली जनता आहे येत्या काळामध्ये विकास आणि इथले प्रश्न याबद्दल इथले खासदार कधी काही करतील का नाही याच्याबद्दल शंका आहे पराभव हा पचवता आला पाहिजे सा विजय सुद्धा पचवता आला पाहिजे त्यांना विजय पचवता येत नाहीये अहंकार आणि त्याच्यातून ज्या पद्धतीने वाचाळ बडबड सुरू आहे ते समजणे वालो को इशारा काफी है इतना भी गुमान नाम गुमान मत कर तेरे जीत पर तेरे जीत से ज्यादा मेरे हार के चर्चे हैं हाल जरी आपण हनुमान स्तोत्र तो खऱ्या समोरच्या उमेदवारांना समोरच्या निवडून नेऊडं आलेले उमेदवार आहेत मी त्यांचा अभिनंदन करतो खऱ्या अर्थानं निवडणूक जिंकलं तर असं म्हणतात की निवडणूक जिंकल्यावर माजू नये आणि निवडणूक हरल्यावर लाजू नये आम्ही आमचा पराभव स्वीकारलाय सोलापूर तर पाहतील कि, कि भारतीय जनता पार्टीने मागच्या दहा वर्षामध्ये काय विकास केला यांचा पंचेचाळीस वर्षाचा राजकीय इतिहास सोलापूरने पाहिलेला आहे त्यामुळे हे काय करतील हे सोलापूरकरांना येत्या काळामध्ये दिसेल आणि सोलापूर, दिसे। सोलापूर शहरातली जनता हिंदुत्वाची जनता पूर्ण ताकदीने भारतीय जनता पार्टीच्या मागे उभा राहिली आणि त्याचं त्या ठिकाणी सोलापूर मध्य असेल सोलापूर उत्तर असेल सोलापूरच्या त्या ठिकाणी दक्षिणचा भाग असेल मोठ्या प्रमाणामध्ये या शहरातील जनता आपल्या सोबत राहिली निवडणुकीला काळ कमी होता या ठिकाणी गावागावामध्ये आपण काही गावामध्ये जाऊ शकलो नाही परंतु आपल्याला येत्या काळामध्ये भविष्यामध्ये या सगळ्या भागामध्ये काम उभा करावं लागेल या ठिकाणी आपण आपण स्वीकारलं पाहिजे की आपली ताकद कमी आहे काळामध्ये आपल्याला लोकांना समजून सांगावं लागेल की जे काम काँग्रेसने मागच्या साठ वर्षामध्ये केलं नव्हतं ते काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या राज्यातल्या सरकारने आणि केंद्र सरकारने मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या समाजासाठी केलेला आहे आपण कमी पडलो त्या ठिकाणी गाव गाड्यातील छोट्या छोट्या समाजाला सांगायला की या ठिकाणी पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी नेहरूंनी इंदिरा गांधींनी व त्यांच्या घरातल्या बऱ्याच जणाला भारतरत्न भेटला परंतु पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्यांनी संविधान लिहिलं त्यांना त्या ते ठिकाणी भारत रत्न देण्यासाठी एकोणीसशे नव्वद उजाडावा लागली कारण याला जबाबदार कोण असेल तर काँग्रेस जबाबदार होत हे आपल्याला त्या ठिकाणी आपल्या बांधवांना समजून सांगावं लागेल अनेक विषय मित्रांनो अनेक विषय आपल्याला त्या ठिकाणी येत्या काळामध्ये काम, काम करावं लागेल आणि मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा या ठिकाणी अतिशय आद, ताकदीने निवडणुकीत उभा राहील अतिशय ताकदीने त्या ठिकाणी मित्रांनो खऱ्या अर्थानं आपलं नशीब आहे की आपल्याला निवडणूक जर पराभव झाला एखाद्या निवडणुकीमध्ये तर त्याचा वचपा काढायला पाच वर्ष वाढ बघावी लागते परंतु आपल्या सगळ्यांना संधी आहे की येणारी महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक आहे सोलापूर लोकसभेच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी आपल्याला येणारी विधानसभा तीन महिन्यात आहे त्यामुळे मित्रांनो आपल्याला मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणामध्ये तरुणांचं मतदान झालंय नवयुवकांचं मतदान झालंय मोठ्या प्रमाणामध्ये महिलांचं मतदान झालंय काळामध्ये आपल्याला मतदान झालंय त्यांनाही सोबत ज्यांनी कुणी मतदान केलं नाही त्यांनाही समजून सांगायचंय आणि ज्या पद्धतीने बोगस मतदान लागलंय ते मतदान आपल्याला येत्या काळामध्ये त्याच्यावरती सुद्धा आपल्याला काम करावं लागणार आहे मतदार यादीवरती काम करावं लागतं मी देवेंद्र कोठेच अभिनंदन करतो की लोकसभेची निवडणूक झाल्यापासून त्यांनी त्या त्या ठिकाणी ठिकाणी मतदारांचा मेळावा लावला योजनांचे गल्ली गल्लीमध्ये जाऊन काम सुरू केले मी तुम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की तुम्ही सगळ्यांनी मिळून येत्या काळामध्ये बुथ वरती काम करण्याची गरज आहे राम सातपुतेना या लोकसभेने काय दिलं आपल्याला पाच लाख शेहेचाळीस हजार अठ्ठावीस मत पडले पाच लाख शेहेचाळीस हजार अठ्ठावीस लोकांनी मला खासदार म्हटलेला आता विधानसभेची निवडणूक आहे संजय राऊत साहेब म्हणतात की कि मुख्यमंत्री पदाचा चेहरा ते डिक्लेअर करावा लागेल आदरणीय पवार साहेब म्हणतात की आपल्याला त्या ठिकाणी सामुदायिक नेतृत्व म्हणून पुढे जावं लागेल आणि काँग्रेस तर कुठं चर्चेतच नाहीये मित्रांनो आपल्याला त्या ठिकाणी या लोकसभा मतदारसंघामध्ये एकशे सत्तावीस विधानसभेमध्ये आपण लीड या ठिकाणी अनेक मतदारसंघ आहेत पाच पंचवीस असे की आपण पाच हजार दहा हजाराने मागे आहोत मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं सांगतो येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्र विधानसभेवरती महायुतीचा भगवा फडकेल की निवडणुका हे आपल्याला शिकवत असतात आणि विश्वासाने पूर्ण ताकदीने आपण झोपून देऊन काम करा आपण या निवडणुकीतून भारतीय जनता पार्टी पूर्ण देशभर अनेक गोष्टी शिकली आहे आपण सुद्धा सोलापूरच आपल्या गावाच आपल्या भूतच आपल्या नगराच आपल्या गल्लीच चिंतन करावं आपण कुठे कमी पडलो त्या ठिकाणी आपण चिंतन केलं पाहिजे त्या ठिकाणी वेगवेगळ्या भागातून आपल्या मतदारसंघात आपल्या भूतवर त्या ठिकाणी नाव तर लागलेले नाही आहेत ना आपल्या भागामध्ये असणाऱ्या प्रत्येक भूत त्या ठिकाणी प्रत्येक पानाचा मतदार यादीचा अभ्यास केला पाहिजे जसं एक जणांनी सांगितलं गोगावमध्ये कोकस मतदान को लागलं ला। आपण सगळ्यांना मिळून पूर्ण ताकदीने या ठिकाणी या निवडणुकीला येत्या काळामध्ये सामोरं जायचंय राम सत्पुतीच्या मागे जशी भारतीय जनता पार्टी आहे तसं या सोलापूर लोकसभेतल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या माग भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीने उभा आहे हा विश्वास द्यायला मी तुम्हाला आलेलो काल परवा त्या ठिकाणी एका मध्यमधल्या कार्यकर्त्यावरती एमपीडी लावायचा प्रयत्न समोरच्या लोकांनी केला मी दोन दिवस हटून पूर्ण ताकदीने त्या कार्यकर्त्याच्या मागे उभा राहिलो त्याच्या परिवाराला आधार देण्याचं काम केलं आणि भविष्यात तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो पाच लाख शेहेचाळीस हजार अठ्ठावीस मतं आपल्याला इतके पडलेले इतक्या लोकांनी आपल्याला खासदार म्हणून निवडलेलं आहे त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या सोबत हा राम राग सातपुते निश्चित उभा राहील हा आपल्याला शब्द देतो मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना सांगतो हो जाव तयार साथी हो, हो जाव तयार आपल्या सगळ्यांना मिळून येत्या काळामध्ये भविष्यासाठी तयार राहायचंय पुन्हा एकदा त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या विधानसभेवर महायुतीचा भगवा फडकवायचा आहे अक्कलकोट मधल्या मैदुर्गी मधला एक छोटासा कार्यक्रम करणारा दुपारी दोन वाजता तळपत्या उन्हामध्ये भारतीय जनता पार्टीचा पॅम्पलेट वाटणारा कार्यकर्ता बघितला आहे तो तरुण कार्यकर्ता माझ्या कामाची प्रेरणा मित्रांनो मित्रांनो भारतीय जनता पार्टी विचारावर काम करणारा पार्टी आहे भारतीय जनता पार्टी त्या तपश्चर्या आणि संघर्षातून उभा राहिलेली पार्टी आहे एकोणीसशे बावन मध्ये या ठिकाणी देश स्वतंत्र झाल्यानंतर बावन पासून तर आपण आजपर्यंत मध्ये आपलं पाणी पण झालं परंतु दोन खासदारावरून तीनशे दोन पर्यंत घेऊन जाण्याचं काम भारतीय जनता पार्टीनं जर कुणी केलं असेल तर आपल्या सगळ्या देवतुल्य कार्यकर्त्यांनी केला के मित्रांनो ही निवडणूक जर पाहिली तर अनेक चांगले अनुभव आहेत अनेक कार्यकर्त्यांना मी त्या ठिकाणी पळताना पाहिलंय मी अनेक महिला कार्यकर्त्यांना पाहिलंय की त्यांनी त्या ठिकाणी दिवसभर मेहनत केली दिवसभर त्या ठिकाणी तळपत्या पार्टीचा झेंडा घेऊन या ठिकाणी काम केलं मित्रांनो या सभागृहामध्ये किंवा या लोकसभा क्षेत्रामध्ये असे अनेक कार्यकर्ते आहेत की ज्यांना आयुष्यात निवडणूकही लढवायची नाहीये ज्यांना त्या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य व्हायचं नाहीये त्यांना पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्य व्हायचं नाहीये ज्यांना त्या ठिकाणी कुठं नगरसेवक व्हायचं नाहीये परंतु मला भगव्या झेंड्यासाठी काम करायचंय हा विचार घेऊन काम करणारा कार्यकर्ता जर कुठला असेल तर तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि या सोलापूर लोकसभेतील हजारो कार्यकर्ते हे खऱ्या अर्थानं माझ्या कामाची प्रेरणा आहे या सभागृहामध्ये सुद्धा मला अनेकांची चेहरे दिसत आहेत ज्यांनी मेहनत केली या सभागृहामध्ये असणारा सतीश जाधव सारखा कार्यकर्ता सकाळी सात वाजल्यापासून मी झोपेपर्यंत दोन वाजेपर्यंत काम करत होता मित्रांनो या सभागृहामध्ये अनेक कार्यकर्ते आहेत अनेक अने माता भगिनी आहेत ज्यांनी झोपून देऊन काम केलं आपण निवडणूक हरलो नाही मित्रांनो या ठिकाणी आपण निवडणुकीमधून शिकलोय अनेक गोष्टी शिकलोय अनेक हिंदू भवन मतदार त्या ठिकाणी मतदार यादीतील नाव उडवायचं काम या ठिकाणी केलं एके एका मूथवरती तीस तीस नावं उडवल्या गेले देवेंद्रजी आपण फिरत असताना मध्य मध्ये बघितलं हक्काचा भाजपाचा मतदार तो मतदान केंद्रावर जात होता परंतु त्याची नावं जरी करण्याचं काम केलं त्यामुळे भारतीय जनता पार्टीनं ही निवडणूक जरी हडली असेल तर पुढच्या सात पिढ्या या निवडणुकीच्या पराभवातून भरपूर काही शिकलेल्या असतील हा मला माझा आत्मविश्वास सांगितला मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित सहा एअर बॅग आणि सहा रंगात मारुतीच्या नवीन स्विफ्ट चा मायलेज पंचवीस पॉइंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते यासोबत एलईडी रिअर लॅम्प्स यूएसबी बी चार्जर सह रिअर एसी वेंट वायरलेस मोबाईल चार्जिंग नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत फ्री टेस्ट साठी आजच भेट द्या चव्हाण मोटर्स होटगी रोड सोलापूर